अश्लील फोटो व्हायरलची धमकी देत अत्याचार. नाशिकच्या इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका विवाहितेवर तिच्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीने बहिणीच्या माध्यमातून जवळीक निर्माण करत मैत्रीचा आणि प्रेमाचा बनाव करून विश्वासात घेत शारीरिक संबंध करत अश्लील फोटो व्हिडिओ काढून घेतले. ते व्हायरल करण्याची धमकी देत सातत्यानं मागील 2 वर्ष वेळोवेळी नाशिक शहरासह मुंबई, अलिबाग आदी ठिकाणी घेऊन जात शारीरिक संबंध प्रस्थापित करत लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. पीडितेने दिलेल्या तक्रारीनुसार दोघा संशयित पुरुषांसह एका महिलेविरोधात इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी पीडित महिला ही मागील 5 वर्षांपासून इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत वास्तव्यास आहे. 2020 साली तिच्या राहत्या घराशेजारी एका कुटुंबाने भाडेतत्वावर घर घेतलं. या कुटुंबातील व्यक्तीने तिच्या बहिणीच्या माध्यमातून पीडितेसोबत ओळख वाढवली. बहिणीला विश्वासात घेत कट रचून पीडितेच्या घरी ये-जा वाढवून सलोख्याचे, मैत्रीपूर्ण जिव्हाळ्याचे संबंध दोन्ही कुटुंबामध्ये असल्याचा बनाव केला. पीडित विवाहितेचे पती घरी नसताना त्यांच्या घरी स्वतःहून जात पीडितेसोबत विश्वास निर्माण करून तिच्याशी शारीरिक संबंध प्रस्थापित करत अश्लील व्हिडिओ व्हायरल करण्याची आणि पतीला पाठवण्याची धमकी आरोपी व्यक्तीने आणि त्याच्या बहिणीने दिल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. पीडितेला तिच्या पतीविरोधात नकारात्मक माहिती सांगून भीती घालून संशयित अनिल नामक व्यक्तीने वेळोवेळी शारीरिक अत्याचार केला. तसेच तिचा मानसिक छळ केल्याप्रकरणी अनिलची बहीण आणि नातेवाईक असलेला राजेंद्र नामक व्यक्तीवर अखेर इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.